लिंगायत धर्मगुरूंना दमदाटी शिवीगाळ करण्याचा भाजपकडून प्रयत्न अभिनव गुरु जंगम स्वामी महाराज श्री रायलिंगेश्वर मठ संस्थान ककमरी मठ येथे धार्मिक कार्यक्रमानिमित्त जत तालुक्यातील शिष्यांची गाठीभेटी करत असताना बिळूर गुगवाड बसरकी येथे भाजपाचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक लक्ष्मण जखागोंड या कार्यकर्त्याकडून मला अर्वाच्य भाषा वापरून धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न झाला लोकशाहीत आपल्या धर्मासंदर्भात प्रचार आणि प्रसार करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांकडून धर्मगुरूंना दमदाटी करणं हे अशोभनीय आहे अशी प्रतिक्रिया श्री राय रिंगेश्वर मठाचे मठाधिपती अभिनव गुरु लिंग जंगम स्वामी महाराज यांनी दिली आहे आणि या संदर्भात त्यांनी जत येते पत्रकार परिषद घेऊन घडलेल्या प्रकाराबद्दल

ಯಾರ ಯಾರ ನಾನು ಜಾತಿ ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರು ಜಾತಿ ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರ ಜಾತಿ ಯಾರು ಮಾಡ್ಯಾರು ಎಲ್ಲಿ ತನ್ನ ಪ್ರೂಫ್ ಏನೇ ನೀವು ದಾದಗಿರಿ ಯಾರು ನೋಡ್ರಿ ಯಾರು ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವ ಇತ್ತದ

ഇവിടെ വിളിയോ കോഴ്സ്മോ

ಸ್ವಾಮಿಗೋದ

जगले म्हणजे म्हणजे माझं पुरजन झाल्यासारखं झाले तर लोक होता ऑटोमॅटिक लिंगायत लोक होता धनगर समाज सुद्धा आले होता त्यांनी भाजपच हे गाठले होता कोण रे म्हटले मी लक्ष्मण जखवाण आहे मी लिंगायत समाजाचा आहे तुम्ही तर करायचं नाही असं असत काय तर वाईट बोलायला लागले माझा ड्रायव्हर थोडा वेळेस व्हिडिओ केले थोडा नंतर माझा माझे इतका वाईट आहे ज जत तालुकामध्ये धर्म आहे धर्माचं काय तर रक्षण आहे म्हटलं होतं आज माझा जीव जीवावर जीव उरले म्हणजे ते मी पुनज झाल्यासारखं झाले एवढा त्रास देण्याचा गोपीचंद पडवळकरांचा काय पा, पा, करता माझ्यावर हल्ले करता म्हणजे आता जत तालुकामध्ये पुढं आमदार झाल्यानंतर आमचं रक्षण कोण देणार आमचा समजसारखा स्वामींना मठा मता, मता रक्षण देणार नाही म्हणजे हे सामान्य माणसाच परिस्थिती कसं होणार महाराष्ट्रामध्ये कोण भाजप म्हणते भाजप हे व्हिडिओमध्ये मध्ये किती जण संन्यासी आहे योगी आदित्यनाथ आहे मध्ये भाजपाचं हे सिद्धार्थ आहे का संन्याशीवर कारवाई करायचं हा हे लोकांना मी विनंती करतो हे पक्षाला सुद्धा सोय वाटत नाही हे तर करायचं असेल तर राजकारण प्रजाप्रभुत्वामध्ये स्वामीजीला सुद्धा वट घालायचं असतं का नाही आम्ही तर राजकारण केलं तर काय चूक आहे आमचा शिष्य आम्ही प्रचार करतो त्यांचे त्यांनी करतात त्यांचे किती जर उभारले असले तर नाही एकटा निवडून येणार का नाही मग इथे हल्ल्या करायचं दगा करायचं हे काय हे सरकार आले ब्रिटिश सरकार आहे काय तर काय प्रजाप्रभुत्व जीवन आहे का नाही सांगितलं मध्ये आहे बाळ काही करायला आम्हाला अधिकार आहे काय काय वंद सर्वाधिकार सर्वाधिकार धोरण आहे एका जत तालुका जत तालुका भारतामध्ये आहे का नाही हे तुम्ही पत्र करताना मी विचारतो विनंती करतो मला दुःख वाटते माझं जीव उरले म्हणजे बोला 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 मी बोलायला आले माझा जीव गेल्यानंतर कोण बोलला बोलायचं आहे लिंगायत माणसात लिंगायत समाजामध्ये मी जन्म घेतलं चुक झाला मी काही करता काही प्रचार न करता माझा हल्ला करता म्हणजे लिंगायत जन्म जाती म्हणजे जन्म घेतलेला मी जातीतील मठाचा जा स्वामी आहे माझ्या मठाला लिंगायत एकदम दहा पैसा सुद्धा लोक नाही काय सगळं धन्य मराठा आहे सगळ्या समाजा समाजाचा माझ्या मठातले भक्त लोक आहे इथं पत्रकार बंदच माझा शिष्य मठाचा शिष्य माझ्या जात्याचे तुम आहे बसवता तो आहे बरोबर बरोबर आहे परंतु लिंगायत जन्म लिंगायचा आहे तर मी लिंगायतवर प्रभाव करते असा असा हे असा प्रभाव टाकण्यासाठी तुम्ही परा लागले म्हणताय ते म्हणजे कसं काय सांगायचं आहे